श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते. या दरम्यान पितरांच्या शांतीसाठी पिंडदान, श्राद्ध आणि दान केले जाते. यंदा पितृपक्ष 17 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत असणार आहे. या दरम्यान व्यक्तीने आपल्या पूर्वजांची पूजा करावी, त्यांच्यासाठी केळीच्या पानावर जेवण दाखवावे. परिवारातील पितृदोष दूर होण्यासाठी पितरांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी प्रार्थना करावी. याच दरम्यान काही कामे करणे वर्ज्य असतात. ते केल्याने तुम्हाला पाप लागण्यासह पितृदोष अधिक वाढला जाऊ शकतो. तुम्हाला कष्ट वेदना सहन कराव्या लागतात. पितृपक्षामध्ये पिंडदान आणि तर्पण या व्यतिरिक्त अन्य काही उपाय केले जातात. ते केल्याने तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, त्याचसोबत परिवारावरील संकटे दूर होतात, व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख शांती मिळते. अशातच पितृपक्षात कोणती कामे करू नयेत, कोणत्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, कोणत्या अशा वस्तूंची खरेदी पितृपक्षामध्ये चुकूनही करायची नाही, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पितृपक्ष हा आपल्या कुटुंबातील मृत्यू झालेल्या लोकांना म्हणजेच पितरांना समर्पित असतो. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. पितरांची सेवा करण्यासाठी पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्ष अतिशय शुभ मानला जातो. पितृपक्षादरम्यान आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात अशी एक धार्मिक धारणा आहे. त्यामुळे या दिवसामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान वगैरे करण्याची परंपरा आहे. हिंदू पंचांगानुसार यावर्षी हा पक्ष मंगळवार 17 सप्टेंबरपासून सुरू होत आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी याची सांगता होणार आहे. जर आपल्यावरती पितृ रागावले तर पितृदोष जाणवतो. पितृपक्षापूर्वी तुमच्यासोबत काही घटना घडत असतील तर वेळीच तुम्हाला सावध व्हायचं आहे. तुमच्या घरात पितृदोष आहे की नाही हे कसं जाणून घ्यायचं, तर त्याची काही चिन्ह आहेत. पहा, पितृदोष हा शास्त्रामध्ये अत्यंत घातक मानला गेला आहे. त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचवतात आणि कामात वारंवार अडथळे येतात. मेहनत आणि प्रामाणिकपणा असूनही अपयश येतं, ही पितृदोषाची लक्षणं आहेत. आकस्मिक अपघातात बळी पडणं किंवा अचानक आजारपणामुळे आपले सर्व पैसे गमावणं हे पितृदोषाचं कारण मानलं जातं. तुमच्यासोबतही असं काही होत असेल तर पितरांच्या शांतीसाठी तुम्हाला दान करायचं आहे. घरामध्ये काही ना काही भांडण होणं सामान्य गोष्ट आहे, परंतु पितृपक्षापूर्वी पती पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद वाढला तर ते चांगलं मानलं जात नाही. पितृदोषामुळे घरात संकट येतात असं मानलं जातं.
पितृपक्षापूर्वी अचानक घरामध्ये पिंपळाचं झाड वाढणं आणि तुळस कोमेजणं हे देखील अशुभ लक्षण मानलं जातं. या घटनांमधून पूर्वजांची नाराजी दिसून येते. असं मानलं जातं की याचा वाईट परिणाम धन, सुख, समृद्धी आणि तुमच्या मुलांवरती होतो. तर पितरांच्या शांतीसाठी आणि पितृदोषापासून मुक्ती हवी असेल तर पितृपक्षामध्ये ब्राह्मणांना अन्नदान करायचं आहे, पंचबली भोग द्यायचा आहे, गरजूंना दान करायचं आहे. याशिवाय काही नियमांचं आपल्याला पितृपक्षामध्ये आवर्जून पालन करायचं आहे. तर पितृपक्षामध्ये शाकाहारी अन्न सेवन करायचं आहे. पितृपक्षाचा जो काळ आहे तो 15 दिवसांचा असतो. या 15 दिवसांमध्ये तुम्ही मांसाहार, मद्य इत्यादीचे सेवन केले तर ते पूर्वजांच्या नाराजीला कारणीभूत ठरू शकते. आत्मा हा पवित्र मानला जातो आणि नैवेद्य आपण पितरांच्या आत्म्याला समर्पित करणार आहोत, म्हणून आपल्याला सात्विकच भोजन करायचं आहे. पितृपक्षामध्ये आपण पितरांचं श्राद्ध घालतो. मग आपण आपल्या पूर्वजांसाठी, तुमचे आई वडील हयात असतील तरी देखील तुमच्या आई वडिलांनी त्यांच्या आई वडिलांसाठी श्राद्ध घातलंच पाहिजे. जेव्हाही तुम्ही श्राद्ध करता तेव्हा लक्षात ठेवा की हे काम नेहमी दिवसा केले पाहिजे. सूर्यास्तानंतर श्राद्ध करणे चुकीचे ठरते. त्यामागे साधे कारण हेच की सूक्ष्मजीवांच्या रूपामध्ये पितरांना श्राद्धाचा नैवेद्य पोचवावा, म्हणून हे दुपारपर्यंतच केले पाहिजे. सूर्यास्तानंतर मनुष्येतर जीव विश्व झोपी जाते, त्यामुळे त्या काळात श्राद्ध करून उपयोग नाही. सोबतच पितृपक्षाच्या वेळी जर कोणी प्राणी किंवा पक्षी तुमच्या दारावर आले त्याला अन्न दिले पाहिजे. असे मानले जाते की पूर्वज आपल्याला या स्वरूपात भेटायला येतात. अर्थात हे सत्कर्म करण्यासाठी पितृपक्षच हवा असे नाही, मात्र पितृपक्षामध्ये ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. ज्यांना शक्य आहे त्यांनी पितृपक्षात केळीच्या पानावरच भोजन करा आणि अन्नदान करणार असाल तर केळीच्या पानावर करा, कारण केळीच्या पानाला हिंदू धर्मात तसेच आयुर्वेदात अतिशय महत्त्व आहे. ज्याप्रमाणे देवाला नैवेद्य केळीच्या पानावर वाढतो तसाच देवरूप झालेल्या पितरांनाही केळीच्या पानावर नैवेद्य दाखवावा. पितृपक्षामध्ये श्राद्ध करणाऱ्या सदस्याने श्राद्ध तिथीच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत. त्यांनी ब्रह्मचर्याचे देखील पालन करावे, अर्थात शरीर संबंध टाळावेत. यामुळे मन स्थिर राहून विधिवत पूजा केली जाते आणि ती पितरांपर्यंत पोहोचते. प्राणी किंवा पक्ष्यांना कधीही त्रास देऊ नका, विशेषतः श्राद्ध पक्षात त्यांना अजिबात दुखवू नका. आधी सांगितल्याप्रमाणे केवळ श्राद्ध काळातच नाही तर एरवी सुद्धा मूक जीवाला त्रास देऊ नये, तर भूतदया दाखवावी असे आपली संस्कृती आपल्याला शिकवते. पितृपक्षात लग्न, मुंडन, साखरपुडा किंवा कोणतेही शुभ कार्य अजिबात करू नये किंवा नवीन गोष्टींची खरेदी देखील करू नये. हा काळ शुभ मानला जात नाही. विशेषतः पितरांच्या स्मरणासाठी हा राखीव ठेवलेला काळ आहे. त्यांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची बोलणी ठरवू शकता, मात्र ती पार पाडावी ती श्राद्ध काळानंतरच. असे मानले जाते की या दिवसांमध्ये सात्विक आणि साधे जेवण जेवावे, मसालेयुक्त पदार्थ टाळावेत, कारण श्राद्धाचा स्वयंपाक आपण नैवेद्य म्हणून ग्रहण करतो, त्यामुळे त्यात सात्विकता असायला हवी, जेणेकरून अन्नावर वासना न पडता प्रसाद म्हणून त्याचे सेवन केले जाईल. पितरांच्या शापामुळे संतती सुखातही बाधा येते.
त्यामुळे पितरांना पिंडदान करताना काळे तीळ, फुले, दूध, कुश, गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करा. कुश वापरल्याने पितर लवकर तृप्त होतात. पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होतो, ते आशीर्वाद देतात. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षाच्या सर्व दिवशी पितरांना अन्न ठेवावे. ते अन्न गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना द्या. असे मानले जाते की त्यांच्याद्वारे हे अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचते. याशिवाय पितरांसाठी तुम्ही दान करायचे आहे. जेही तुम्ही दान करणार आहात त्यावरती काळे तीळ आवर्जून टाकायचे आहेत. काळ्या तिळाशिवाय पितरांचं दान जे आहे ते अपूर्ण आहे. जेव्हा तुम्ही वस्त्र किंवा अन्नदान करता त्यावरती तुम्हाला काळे तीळ ठेवूनच ते गरजू लोकांना तुम्हाला दान करायचं आहे. वस्त्रदान करत असाल तर जुने कपडे दान करत असाल तरी ते सुस्थितीत असावे. खूप फाटलेले कपडे दान करू नये, यामुळे देखील तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. आणि अन्नदान करत असताना देखील नेहमी ताजे अन्न दान करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्ष हा पितरांना समर्पित आहे. या काळात काही वस्तूंची खरेदी करणे अशुभ मानलं जातं, ती खरेदी करण्यास मनाई आहे. या काळात बहुतेक लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात आणि त्यांना तृप्त करण्यासाठी विविध पद्धतींचा अवलंब करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात व्यक्तीने मोहरीचे तेल चुकूनही खरेदी करू नये. मोहरीचे तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि ते तिखट असते. याचा अर्थ पितृपक्षात ते खरेदी केल्याने शनीचा अशुभ प्रभाव पडतो. असे केल्याने संघर्ष होऊ शकतो. याशिवाय झाडू देखील खरेदी करू नये. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. पितृपक्षात झाडू खरेदी केल्याने धनहानी होऊ शकते, कारण हा काळ शुभ मानला जात नाही. या व्यतिरिक्त मीठ हे लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. याशिवाय शुभ प्रसंगी आणि शुभ दिवशी खरेदी केले जाते, म्हणून पितृपक्षाच्या काळात मीठ खरेदी करू नये. मात्र या वस्तू स्वतःच्या वापरासाठी खरेदी करू नयेत. पितृपक्षात पितरांना अर्पण केल्यानंतर मोहरीचे तेल किंवा मीठ दानासाठी द्यायचे असेल तर त्यावर कोणतेही बंधन नाही. पण जर तुम्हाला मीठ, मोहरीचे तेल लागणार असेल तर ते तुम्हाला पितृपक्षाच्या आधीच खरेदी करून आणायचं आहे. पितृपक्षामध्ये नवीन कपडे खरेदी करणे देखील वर्ज्य मानले जाते, कारण पितृपक्षाच्या काळात पितरांना वस्त्रदान केले जाते. यावेळी अन्न आणि वस्त्रदान केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि व्यक्तीला समृद्धीचा आशीर्वाद देतात. पितृपक्षाच्या काळात नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार इत्यादीची खरेदी चुकूनही करू नये, कारण या काळामध्ये आपण कोणतेही शुभ कार्य किंवा कोणत्याही नवीन वस्तूंची खरेदी करत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना त्यांच्या पितरांचं श्राद्ध कधी करावं हे माहिती नसेल त्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. तर याच काही नियमांचं पालन तुम्हाला पितृपक्षाच्या काळामध्ये करायचं आहे आणि कोणत्या अशा वस्तूंची खरेदी तुम्हाला पितृपक्षामध्ये चुकूनही करायची नाही याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.